पोलीस टाइम्स न्यूज एटीन, सत्यासाठी बेधडक.
लोकजनशक्ती पार्टी रामविलास पासवान संभाव्य मराठवाडा बैठकीत प्रदेशाध्यक्ष प्रमोद कुदळे यांचा सत्कार. लोकजनशक्ती पार्टी रामविलास पासवान संभाव्य बैठक मराठवाड्यामध्ये आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत प्रदेशाध्यक्ष पद मिळाल्याबद्दल सांगलीचे प्रदेशाध्यक्ष प्रमोदजी कुदळे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अशोक गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. या बैठकीमध्ये येत्या निवडणुका संदर्भात त्यांच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. या बैठकीत प्रमोद कुदळे यांच्या व्यतिरिक्त प्रदेश महासचिव प्रशांत नानंदद्वारे, राजकुमार सोनवणे, विलास सुखदान, पी बी मांझी, आराधना चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष एन के सिन्हा, राजेश छाजेड, साहिलसिंह राजपूत, राहुल चौहान, विजयकुमार शितोले, किशोर अहेवार, राजेंद्र सपकाळ, सौरभ गुप्ता व अन्य सदस्य व पार्टीचे नेते, पदाधिकारी उपस्थित होते.